नमस्कार मंडळी, shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान अशा झणझणीत आमटी व भाकर बनवणार आहोत. तर आमटीसाठी घेतलेलं इकडे साहित्य, एक टोमॅटो घ्यायचा, कांदे, आले, लसण, कोथिंबीर, चना डाळीच्या ज्या डाळ्या राहतात फिक्या डाळ्या त्या, खोबरे. तर आधी मी कांदे टोमॅटो सगळं कट करून घेणार आहे व तव्यावर छान भाजून घेणार आहे. तर बघा सुरुवात करूया आपण. तर इकडे मी कांदे कट करून घेतले सगळ्यात आधी व तव्यावर छान भाजून घेतले त्यांना. छान कांद्यांचा कलर असा काळपट होईपर्यंत भाजून घेतले होते. मग त्याच्यात टोमॅटो घालून घ्यायचे. तर सगळी जिन्नस एक एक करून अशी भाजून घ्यायची छान. तर खूप छान भाजली जाते व टेस्ट पण भाजीला छान उतरते. तर एखाद्या वेळेस काय होतं की भाजीपाला नसतो किंवा असला तरी खाऊ वाटत नाही किंवा डाळी वगैरे कोणतीच भाजी खावीशी वाटली नाही. तर सिंपल तुम्ही भातासोबत जरी ही भाजी बनवली तर खूप भारी लागते आणि छान अशी चमचमीत टेस्टीही लागते. तर तुम्ही नक्की करून बघा. तर लगेच खोबरं भाजून घेतलं मी शेवटी, खोबरं लगेच जळतं म्हणून. मसाला सर्व गार करायला ठेवला बाजूला. तर इकडे मिक्सरच्या भांड्यात मी डाळ्या बारीक करून बाजूला काढून घेणार होती पीठ त्याचं. व इकडे मिक्सरच्या भांड्यात मी परत आता आपण भाजून घेतलेला मसाला, काश्मीरी मिर्च पावडर, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, जिरे, धना पावडर, हिंग जे आपण घालतो भाजीमध्ये मसाल्याच्या भाजीत ते सगळे मसाले घालून घेतले होते. व थोडी कोथिंबीर पण थोडे तिच्या दांड्यावर कोथिंबीर घालून घेतली होती, त्याच्याने छान टेस्ट उतरते भाजीत. इकडे मी कडे तेल गरम करायला ठेवलं होतं, लगेचच आपण बारीक करून घेतलेलं वाटण घालून घेतलं. छान मंद आचेवर होऊ द्यायचं तेल सुटेपर्यंत त्या वाटणला. मग ग्रेव्ही छान अशी शिजते पण. तर तेल सुटल्यावर मी दीड ग्लास पाणी घालून घेतलं होतं. तुम्हाला किती क्वांटिटी बनवायची भाजीची तेवढी हे करू शकता. पाणी घालून घेतल्यानंतर मी मंद आचेवर या भाजीला होऊ देणार आहे. ते सगळ्यात आधी मी कोथिंबीर घालून घेणार आहे व मंद आचेवर तिला छान उकळी येऊ द्यायची भाजीला. व आपण जे डाळींचं पीठ घेतलं होतं ते थोडं थोडं पाणी घालून आपण जेवढं पाहिजे तेवढ्या क्वांटिटीनुसार त्याला वाटीत घेऊन त्याच्यात पाणी मिक्स करून ते घालून घेणार आहोत. तर किती घट्ट लागते आपल्याला भाजी त्याच्यावरती. तर एवढं छान उकळी आली होती. आता या स्टेपला मी हे घालून घेणार आहे डाळींचं सारण केलेलं. ते सगळं टाकून नाही द्यायचं एकदाच, नाही तर भाजी खूप घट्ट होऊन जाते कधी कधी मग. तर एकदा परत चेक करते मी, थोडं वाटलं थोडं घालते. तरी बघा किंचित मी अजून घालून घेणार आहे ते पिठाचं सारण. तर बरोबर झाली होती एवढी घट्टसर.
तर आता मी मंद आचेवर होऊ देणार आहे भाजीला चार पाच मिनिटं छोट्या गॅसवरती. तर हे बघा चार पाच मिनिटं झाले होते तर छान झाली होती आपली भाजी, तरी पण छान आली होती. व एका साईडला मी ज्वारीची भाकरी करून घेतली होती. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर एखाद वेळेस काय भाजी करू हा हे कळत नसेल, हा विचार खूप डोक्यात घोळत असेल तर नक्की करून बघा ही भाजी. तर अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपीसाठी माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या तुम्ही, कारण खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी बनवून दाखवते. तर कशा वाटतं तुम्हाला माझ्या रेसिपी व आजची रेसिपी कशी वाटली तीही कमेंट्समध्ये नक्की टाका. व अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. धन्यवाद.